नमस्कार, मी गार्गी गोरेगावकर, News18 लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बुलेटिनची सुरुवातच एका राजकीय बातमीनं आपण करतोय. तर अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात होणार आहे. नाशिकच्या दिंडोरीतून या यात्रेला सुरुवात होईल. या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार जिल्हानिहाय दौरा करत महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. आज ही जनसन्मान यात्रा दिंडोरी, नाशिक, देवळालीमध्ये जाणार आहे. तर दुपारी अजित पवार काळाराम मंदिरात जाऊन दर्शन देखील घेणार आहेत. तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती अजित पवार या यात्रेच्या माध्यमातून विविध ठिकाणी महिलांशी संवाद देखील साधणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातून या जनसन्मान यात्रेला सुरुवात होतीये. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही जनसन्मान यात्रा आज महाराष्ट्राला सुरुवात करणार आहे. नाशिकच्या निफाड, येवला, नांदगाव या भागातून या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि त्याची तयारी आपण बघतोय.
यात्रा सुरू होणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती अजित पवार जे आहेत ते लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांशी संवाद देखील साधणार आहेत. तर आजपासून या जनसन्मान यात्रेला सुरुवात होते. अजित पवार जनसन्मान यात्रेचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते पार पडेल.
आणि असंख्य बस ज्या आहेत त्या आजच्या या दौऱ्यामध्ये असणार आहे. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार यांच्याकडनं लाडकी बहीण योजनेची ब्रँडिंग जी आहे ती देखील केली जाते. जनसन्मान यात्रा असं यावर म्हटलेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत सरकारने काय काय योजना दिल्या, ज्यामध्ये महिन्याला 1500 रुपये, महिलांना 3 सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय घेतला, तरुणांना फ्री प्रशिक्षण असेल, मुलींना फ्री शिक्षण, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज असेल, अशा ज्या ज्या काही योजना राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात या सरकारने राबवलेल्या आहेत, त्या सरकारने राबवलेल्या योजनांचं ब्रँडिंग जे आहे ते या आजच्या या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि त्यासाठी एक जय्यत तयारी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. विशेषतः एकाच पक्षाच्या नेतृत्वाखाली ही जनसन्मान यात्रा होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या जनसन्मान यात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं एक जोरदार तयारी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलेली आहे. नाशिकमधून या जनसन्मान यात्रेला सुरुवात होईल आणि आज पहिल्या टप्प्यामध्ये नाशिकचा येवला आणि इतर भागांमध्ये अजित पवार यांची ही जनसन्मान यात्रा जाणार आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीची एक जोरदार तयारी अजित पवारांच्या माध्यमातून आहे. एक शक्ती प्रदर्शन जे आहे महायुतीमध्ये ते अजित पवारांकडनं केलं जाणार आहे. आपल्याला सर्वांनाच कल्पना होती की अजित पवार यांना महायुतीमध्ये एकटं पाडलं जात आहे. महायुतीमध्ये अजित पवारांना एकटं पाडलं जात असल्यामुळे अजित पवारांकडनं एक ताकद, एक शक्ती प्रदर्शन जे आहे ते या यात्रेच्या निमित्तानं केलं जाणार आहे. भविष्यात एकटं लढण्याची वेळ आली तर आपली ताकद किती असेल याचा देखील अंदाज अजित पवार यांच्याकडनं या जनसन्मान यात्रेमध्ये बांधला जाणार आहे आणि त्यासाठी म्हणून ही यात्रा जी आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.